Kolhapur जिल्ह्यामध्ये दहा विधानसभा मतदारसंघातील मतदानाची प्रक्रिया संध्याकाळी सहा वाजता आता संपलेली आहे. काही तुरळक अपवाद वगळता ज्या ठिकाणी लोक सहापूर्वी रांगेमध्ये उभे होते त्यांची मतदान प्रक्रिया सुरू आहे, ती लवकरच संपेल. या दहा मतदारसंघासाठी kolhapur जिल्हा पोलीस दलातर्फे तीन हजार तीनशे पोलीस कर्मचारी, दोनशे अधिकारी, चार हजार होमगार्ड आणि दहा पॅरामिलिटरी आणि स्टेट रिझर्व्ह पोलीसच्या कंपनीज असं मनुष्यबळ हे नेमण्यात आलेलं होतं. अ, सकाळी सातपासून ते संध्याकाळी सहापर्यंत मतदान प्रक्रियेदरम्यान कुठलीही दखलपात्र गुन्हे दाखल झालेले नाहीत किंवा कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी घटना घडलेली नाही. किरकोळ बूथवरील किंवा बूथ केंद्राच्या बाहेरील जो वाद वगळता कुठलीही मोठी घटना जिल्ह्यामध्ये या प्रक्रियेमध्ये घडलेली नाही. सकाळी तीन ठिकाणी बूथमधील मतदान करण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केलेल्या व्यक्तींविरुद्ध एक गुन्हा आता दाखल झालेला आहे शाहूवाडी पोलीस स्टेशनला. दोन गुन्हे उर्वरित दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या व्यतिरिक्त कुठलाही दखलपात्र गुन्हा या प्रक्रियेमध्ये घडलेला नाही. एकूणच ही मतदान प्रक्रिया ही शांततेत जिल्ह्यामध्ये पार पडलेली आहे.